आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खोपोली शिलफाटा DC नगरमध्ये जबरी घरफोडी, जवळपास तीन कुटुंबांचे सोने चांदी एकूण 2.75 लाखांचा माल घेऊन चोरट्याचे पलायन. रायगड जिल्ह्यात सध्या अनेक भागात चोरट्यांचा सुळसुळाट सुरू झालाय. सोमवारी रात्रीच्या दरम्यान खोपोली शहरातील शिलफाटा DC नगर भागात अज्ञात चोरट्यांनी घरात कुणी नसल्याची जणू काही माहिती घेऊनच दरवाजाचा लॉक तोडून घरातील तीन कुटुंबांचा कपाटात असणारे सोन्याचा व चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना घडली असून या घटनेत जवळपास 18 ते 19 तोळे सोने व चांदी चोरट्यांनी घेऊन पलायन केलं आहे. या घटनेमुळे सर्वत्र परिसरात घबराट पसरली असून तात्काळ या घटनेची दखल घेत पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास जलद गतीनं सुरू केलाय. श्वान पथकालाही पाचारण करण्यात आलंय. खोपोली शहरातील शिलफाटा DC नगर इथं सर्व व्यावसायिक वास्तव्य करत आहेत याची जणू काही माहिती घेऊनच अज्ञात चोरट्यांनी या सोसायटीमध्ये मध्यरात्री प्रवेश केला आणि येथील द्वारका अपार्टमेंट BV विंगमध्ये पहिला माळा रात्री 2:30 वाजेच्या दरम्यान जगदीश पवार, अंकित परमार या दोन्ही भावंडांचे आजूबाजूलाच त्या ठिकाणी ब्लॉक आहे. घरात कार्यक्रम असल्यानं रात्री उशिरा कार्यक्रम संपून एकाच घरात सर्व मंडळी गाढ झोपी गेली आणि या संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी रूमच्या दरवाजाचा लॉक तोडून प्रवेश केला आणि घरातील असणाऱ्या कपाटातील सोन्याचे गंठण, हार, झुमके, चैन, अंगठ्या असे 18 ते 19 तोळे सोने आणि काही चांदीचे दागिने असे एकूण रक्कम 12,73,000 रुपयेचा किमतीचा माल घेऊन चोरट्यांनी पलायन केले. सदरची घटना सकाळी समजल्यानंतर सर्वांची झोपच उडाली आणि तात्काळ खोपोली पोलिसांना माहिती देताच तात्काळ खोपोली पोलीस दाखल होऊन पाहणी केली तर नवीन जबाबदारी स्वीकारलेले DYSP विशाल नेहुल पाटील व खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे, सहकारी अधिकारी, पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेतील चोरटे लवकरात लवकर पकडण्यासाठी सूत्रे हलवत श्वान पथकाला, फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांना पाचारण करून ठस्यांचा नमुने घेतल्या. या घटनेची तक्रार जगदीश परमार व अंकित परमार यांनी खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केलाय. या घटनेतील चोरट्यांना लवकरच पकडून गेलेला मालही पकडून गुन्हा उघडकीस आणणार आहे असा विश्वास पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी व्यक्त केलाय.